पोलादपूर सुरूर राज्यमार्गावरील पोलादपूर हद्दीतील कुंभळवणे गावाजवळ सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील धारकरी उमरटकडे येत असताना पिकअप पलटी झाल्यानं 20 जण जखमी झाल्याची घटना शुक्रवारी रात्री 11:30च्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील अंकलखोप गावातील धारकरी नरवीर भूमी उमरठ ते किल्ले रायगड गडकोट मोहिमेत सहभागी होण्यासाठी महाबळेश्वर मार्गे पोलादपूरकडे येत असताना पिकअप MH 28 AA 4632 नंबरवरील चालक रोहन तलवार वय 22 याचा अवघड वळण आणि उतारावर नियंत्रण सुटल्यानं पोलादपूर तालुक्यातील कुंभळवणे गावाजवळ पिकअप पलटी झाल्याने 20 धारकरी जखमी झाले. या जखमींना पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करत पुढील उपचारासाठी महाड ग्रामीण रुग्णालयात आणि माणगावसह इतर खासगी रुग्णालयात हलवण्यात आलंय. जखमींमध्ये अंकलखोप गावातील गणेश गायकवाड वय 19, अक्षय पाटील वय 25, सत्यम पुजारी वय 21, ओमकार खामकर वय 22, यश उपाध्ये वय 23, सागर हल्लनलेली वय 27, पवनकुमार जाधव वय 17, योगेश खामकर वय 25, कुणाल उपाध्ये 17, अवधूत कुलकर्णी वय 28, पवन साळुंखे वय 18, ओम कोळी वय 19, आविष्कार शिंदे वय 19, संकेश जाधव वय 24, चालक रोहन तलवार वय 28, अथर्व अरबा वय 25, शंभू मस्के, क्लीनर अक्षय पाटील, प्रणव देशपांडे आणि विश्वंभर जोशी वय 16 यांचा समावेश आहे. सर्व जखमींना पोलिसांसह स्थानिक ग्रामस्थ यांनी रुग्णवाहिकेद्वारे पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करत सर्व जखमींना पुढील उपचारासाठी महाड माणगावकडे हलवण्यात आलं. याबाबत पोलादपूर पोलीस ठाण्यात रात्री 2:30च्या सुमारास अपघात गुन्हा नोंदवण्यात आला. अपघात घटनास्थळी पोलादपूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल होत पाहणी करत कार्यवाही केली. महाड विधानसभेचे आमदार आणि कॅबिनेट मंत्री भरत गोगावलेंनी महाड ग्रामीण रुग्णालयात भेट देत धारकऱ्यांची विचारपूस केली आणि धारकऱ्यांच्या पुढील उपचारासाठी सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचं सांगितलं. Bureau report, Konkan Times News, Poladpur, Raigad.
आत्ता आम्ही इथं ट्रामा सेंटर केअरला आलो आहोत. इथं पाहिलं, <coughs> आंबेनळी घाटाच्या तिथे कुंबळवणे गावाजवळ हा अपघात झाला. नशीब आमचं चांगलं आहे की गाडी खाली कुठं दरीबिरीत गेली नाही, गाडी कटड्यालाच तिथं धडकली. काय त्यांचं म्हणणं आहे ड्रायव्हरचं ब्रेक फेल झाला. तर ठीक आहे, जो झाला तो झाला, अपघात झाला आहे. तर आता आम्ही डॉक्टर आणि सगळ्यांनी इथं आता बसून ठरवलं, काही 3-4 पेशंट आम्हाला इथून शिफ्ट करावे लागतात. सकाळी विश्वजित कदमांचा एक फोन आलेला, ते बोलले डायरेक्ट पाठवा आमच्या भारतीय विद्यापीठ हॉस्पिटलला. आता आम्ही इथून 3 ॲम्ब्युलन्स करून त्यांना पाठवून देतो आहे आणि बाकीचे आहेत ते इतर गाड्यांमध्ये त्यांना पाठवतो आणि जर इथं काही बरे होणार असेल तर इथं बरे करून त्यांना सोडून देतो.